अ, बीड शहरामध्ये ज्या जेव्हापासून या अ, नीता अंधारे मॅडम अ, मुख्याधिकारी आहेत तेव्हापासून या बीड शहराची स्वच्छतेचा, अ, पाण्याचे असेल, ही खूप मोठी बिकट परिस्थिती आहे आणि या अ, याकडे कसल्याही प्रकारचं त्यांचं लक्ष नाही. सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडण्यासाठी त्यांनी ऑफिसमध्ये प्रेझेंट राहायला पाहिजे, परंतु प्रस- ऑफिसमध्ये त्या प्रेझेंट न राहता अ, त्या ऑफिसमध्ये नसल्यामुळं त्या नगरपालिकेतील अ, का- तेथील अ, अ, जो स्टाफ आहे त्यांचा, त्यांच्यावरती देखील कोणाचाही अंकुश राहिलेला नाही याकडे आणि त्याच्यामुळे ते भ्रष्ट नगरपालिका म्हणून ओळखली जाते. हे मुख्य अधिकारी ह्या बीड जिल्ह्यातून तात्काळ हटवले गेले पाहिजे.
जवळपास दोन वर्षापेक्षा जास्त झालं बीड नगरपालिकेवरती प्रशासक आहे आणि बीड नगरपालिकेवर प्रशासक असल्यामुळं जे मुख्याधिकारी आहेत त्यांचा एवढा स्वैराचार वाढलेला आहे की त्यांच्या या स्वैराचारामुळे की ते कधी ऑफिसला बसत नाहीत आणि जर नागरिक घरी गेले तर त्या घरी भेटत नाहीत किंवा घरी तुम्हाला येण्याचा काय अधिकार आहे, अशा प्रकारची त्या भाषा वापरत आहेत. आणि बीड शहराला जर चौबाजूनी जर आपण चक्कर मारली तर प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, नाल्या काढायच्या तशाच राहिलेल्या आहेत, काही काही ठिकाणी आजही लाईट नाही. आणि या सगळ्या प्रश्नासंदर्भात बीडची जनता त्रस्त आहे, म्हणून आम्ही बीड शहर बचाव मंचाच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी यांना अ, निवेदन सादर करून अ, बीडच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांच्या बदलीची मागणी केली आहे.
आज बीड शहर बचाव मंच की तरफ से कलेक्टर साहब को जो है हम निवेदन देने के लिए आए हुए हैं. नीता अंधारे मैडम जब से यहाँ पर मुख्य अधिकारी बोलकर अपॉइंट हुए, तब से बीड शहर के जो है स्वच्छता, साफ सफाई ये जो है बहुत ही अ, नीचे दर्जे पर चले गई है. इसको सुधारने के लिए नए अधिकारी की मांगनी के लिए हम सब यहाँ पर आए हुए हैं.
बचाव मंच की तरफ से ये है कि नगर पालिका के लोगों के पाँच पाँच छः छः महीने से तनख्वाहें रुकी हुई है. बीच में आंदोलन हुआ, कर्मचारियों ने आंदोलन करे, फिर भी उनके तनख्वाहें उनको दी नहीं जा रही है. कचरे के गाड़ियां बंद, ट्रैक्टर बंद, हाँ, जहाँ वहाँ रोडों पे कचरा पड़ा हुआ है और पानी की जहाँ जहाँ समस्या है, आज भी समस्या बहुत है, लोग परेशान है. हाँ, अगर ये कर्मचारियों को अगर उनकी तनख्वाह वक्त पे दी जाएंगी तो कर्मचारी काम करेंगे, कर्मचारी आगे बढ़कर चढ़कर काम करेंगे. ये नीता अंधारे मैडम को समझ आए. बार बार निवेदन देने के बाद भी हाँ, उस बात को कोई एक्शन नहीं लिया जा रहा, उस पर कोई अमल बजावनी नहीं की जा रही.
माझी त्यांच्याकडनं फार थोडी अपेक्षा आहे. त्यांच्यावर जी जिम्मेदारी आहे आपल्या बीड शहराची, त्या नगरपालिकाच्या सीओ आहेत. पण आतापर्यंत बऱ्याच जणांना नीता अंधारे मॅडम ह्या नगरपालिकाच्या सीओ आहेत हेच माहीत नाही. त्याचं कारण ज्या ज्या वेळेस जनता त्यांच्याकडे जाती काही कारणास्तव, त्या त्यावेळेस नीता अंधारे मॅडम तिथं नसतात, त्यांची रिकामी चेअर बघायला भेटते. आणि बऱ्याच जणांचं ऐकलंय आम्ही की त्या त्यांच्या जर बंगल्यावर गेलं, तो बंगला त्यांच्या स्वतःच्या बापाचा नाहीये, तर ते त्यांना शासनाने त्यांना राहायला दिलेला आहे. तिने ह्या गोष्टीचं भान ठेवून आणि तुला जनतेची सेवा करण्याचा पगार भेटतोय, फुकट खुर्ची रिकामी देण्याचा पगार नाहीये, त्यामुळे तिनं इमानदारीनंच काम करावं अशी माझी तरी अपेक्षा आहे. आणि तिला आवाजाव घालणं एवढी ती एवढी मोठी नाहीये. तू आमची सेवा करायला बीडमध्ये आलेलीस, तुझं ऐकून घ्यायला आम्ही बसलेलो नाहीये. तर तिला ही हा व्हिडिओ सगळ्या माध्यमातनं नीता अंधारेसाठी स्पेशल. माझं नाव मीनाक्षी देवकते, तुला माझ्यावर काय करायचं करून घे. तुला बीडचं काम करण्यासाठी इथं आणलेलं आहे, बीडची दुरावस्था करण्यासाठी आणलेलं नाहीये. किंवा जे गुत्तेदारासोबत जे तू मिळून जे काळे धंदे करतेस ना, ते काळे धंदे बंद करून टाकायचं, कमिशन खाणं बंद करायचं आणि जे रिअल मध्ये काम आहे का तेच काम करायचं. जे मला जे आहे.